Hi guys, welcome back to my channel. आम्ही आज चाललोय फरशी सिलेक्ट करण्यासाठी आणि परी आम्ही सगळे तिघंजण चाललोय. आयुष गेलाय स्कूलमध्ये आणि <laughs> संदीप दादा आहे. आणि आता बघूया फरशी पसंत कोणत्या डिझाईनची घ्यायची, काय घ्यायची, तिथं गेल्यावरच कळणार आता आपल्याला. आम्ही चाललोय आता सिटीमध्ये. ब्लॉग कंटिन्यू करायचा आहे, सगळ्यांनी स्किप अजिबात करायचं नाही आहे. आणि आत्ता आलो आहे आम्ही फरशी बघण्यासाठी. तुम्ही बघू शकता किती छान अशी फरशी आहे. हे आहे टॉयलेट बाथरूमची फरशी आणि डिझाईन एक नंबर डिझाईन आहे. हे बघा, हे पण सुंदर वाटते, पण याच्यापेक्षा पण छान अजून ही आहे इकडची. आणि मला तर ती ब्ल्यूवाली टॉयलेट बाथरूमसाठी आवडली आहे, म्हणजे बाथरूमसाठी फक्त, टॉयलेटसाठी नाही. आणि किचनची पण आहे, किचनची पण बघू शकता किती सुंदर वाटते. कुठे किचन? हे किचन आहे. किचनची पण छान आहे, एकदम मस्त डिझाईन वाटते. हे बघा, एकदम लाईट, म्हणजे की आपण स्वयंपाक करताना उजेड पडेल फरशीचा अशी. तर बघूया कोणती चॉईस होते ते. आणि ही आहे आपल्या घराला आपण फ्रंट टाईल पण बसवणार आहोत. तर डिझाईन बघा किती सुंदर आहे फ्रंटची. ही डिझाईन मला आवडली आहे, कारण की आपण सिमेटी कलर देणार आहोत समोरून फ्रंटला घराला, त्याच्यामुळं ही ठीक आहे, मस्त वाटते ही. ही डिझाईन मला आवडली. बघूया आता चॉईस, अजून रेट वगैरे काय काय नाही. फरशी सिलेक्ट. ही पण छान आहे एक. हे बघा, ही पण छान आहे एक. समोरून आपल्याला 4x4ची बसणार नाही, म्हणून आपण 2x2 काहीतरी असं आहे ते. ही अशी चौकोनी फरशी बसवणार आहे. आणि चौकोनीमध्ये मला तिकडे आहे ती फरशी आवडली आहे, दाखवते मी तुम्हाला. ही फरशी आवडली मला. अशी फरशी आपण बसवणार आहोत. आणि हीच आपण खाली तळाला म्हणजे की फरशी, घराच्या फरशीला ही आपण बुक करणार आहोत. बघू शकता किती छान वाटते. आणि पाय पण म्हणजे असं सटकत नाही त्याच्यावरून. पाय पण किती पण हे केला ना, असे सटकणार नाही, त्याच्यामुळं हे छान वाटते. आणि याच्यामध्ये अजून एक आहे तिकडे, तशीच आहे, तिचे थोडे रेट कमी आहेत. तर बघूया आपण कोणती होते चॉईस आता. ही पण सेम आहे, पण हिच्यावरून थोडंसं असं पाय सटकतो, तिच्यावरून बिलकुल सटकत नाही. ही कोणती आहे, समोरची ना फ्रंटची वॉलची?
नाही नाही.
मग
असे लाईन
इकडे परी.
कुठं लावू शकतो आपण संडास बाथरूम. डिझाईन आहे वेगळ्या ही संडास बाथरूमची.
ही बाथरूम आहे ना, मस्त आहे. पण हे असं एकदम लाईट कलर नाही चालणार ना, डार्क घ्यावं लागणार थोडा. ही पण छान आहे. ही बसवल्यावर भारी वाटते, अशी नाही वाटत चांगली, बसवल्यावर खूप भारी वाटते. ही पण छान आहे फ्लावरची. बघूया आता कोणती चॉईस होते ती. मला ही आवडली आहे, एक नंबर आहे स्टाईल. ही खाली पण मळणार नाही एवढं जास्त. ही पण छान आहे. बघूया आता कोणती सिलेक्ट होती ती. कशी वाटली तुम्हाला डिझाईन बघू आपण आता कोणती घ्यायची काय, फक्त बघणं चालू आहे आणि फरशी सिलेक्ट करणार आहोत आपण आज. हे काय पूर्ण ब्लॅक आहे परी बघा.
शिवाजी महाराज.
किचनसाठी आपण गिरनाईट घेतलेले आहे. वरच्या किचनसाठी हे वाला वरच्या किचनसाठी घेतलं हे, आणि खालच्या किचनला ब्लॅकच आहे. बघू शकता तुम्ही असं ब्लॅकवाला असं. आणि हे ब्लॅकवाला आपण पायऱ्यांच्या टप्प्यासाठी घेतले फ्लोरिंगसाठी.
जिना.
हां, जिना अजून
जिना, पॅसेज आणि बाल्कनी.
गॅलरी. हां,
बाल्कनी.
ही घ्यायची का मग?
हो.
ही वरच्या बाथरूमची फायनल आहे ही.
कोणती हे का?
हा, काही खालीवर
हां, वरच्या बाथरूमची. खालच्या बाथरूमची तुला कशी घ्यायची बघ. आ नको
लय घाण होती ही. मॅट आहे, मॅट ग्लोसी पाहिजे आपल्याला.
मग
लुसी लुसी खालीवर सेम,
आता तिथं ग्लोसी आहे बघ. हे हे कुठं? हा खालीवर सेम. हे काढून टाकू आपण त्याचं.
खालीवर सेम. हो, हे काढून टाकायचे, हे लावायचे.
टॉयलेटची का?
हे दोन हे फायनल टॉयलेट. त्या सांगताना दाखवलं आपल्याला याला.
हा, त्याला दाखव बाथरूमसाठी.
हे खालच्या बाथरूमला
बसवल्यानंतर लय भारी. वॉशरूमसाठी म्हणते मी, वॉशरूम, आंघोळीचं बाथरूम.
हे टाकू इकडे
ही दोन्ही बाकी भारी असो.
हे टॉयलेट आणि हे
बाथरूम.
वरचं हे घेऊन टाका पूर्ण.
वॉशरूम. हां,
वरच्या बाथरूममध्ये.
आणि त्याच्यात आहे ना टॉयलेटला हे दोन्ही वरच्याला ते आणि टॉयलेटला फक्त सिंगल.
हा, तेच दोन्ही सेम.
हां, दोन्ही भारी होतात.
आणि हे
ते नको घेऊ. खाली या पांढऱ्या लावायच्या वरच्या या हायलाइटर काढून टाकायचं.
हे नाही लावायचं.
हे बाथरूम मध्ये पूर्ण लावायचं असं.
पण लय व्हाईट होतंय ना रे भैया, मळायला नाही पाहिजे जास्त.
नाही नाही, काय
अरे हे तीन टाईल लावायचे ना खालून.
बरं,
हे तीन लावले.
हा, ह्यावर व्हेंटिलेशन बी पाहिजे ना काहीतरी.
हां
आणि ते वरच्या याला.
चालतं.
हां,
आता आणलं झाले, आता राहिले काय
तर हे काय ते टॉयलेट बाथरूम
हे वरती बरं का, वरचं फ्लोअर आहे.
आणि त्याचे जवळ ते
ते काय तेच आहे ना.
याच्यात कलर नाही का विचार ना त्यांना, ब्ल्यू कलर.
हे घेतलंय वरच्या बाथरूमसाठी आणि
हा, हे आहे खालच्या बाजूला.
फ्रंट राहिलं समोरची वाल किचन टाईल, किचन टाईल हे वाड्याला
हा, सगळं वाडा, पार्किंग सगळं.
पार्किंग, वाडा, गॅलरी. फोटो घ्या फ्लोरिंगसाठी. छान आहे फरशी. कोणता कलर घराला असंच द्यावं लागणार, मग
फ्रंट यो हा हा हा, मग असं देऊ समोरून, समोरून 3D ड्रॉइंगला आहे ना, असं देऊ ना.
घराला काय कलरचा संबंध आला?
3Dला असं द्यावं लागणार.
हा ठीक आहे, ठीक आहे, ओके.
त्या यांनी नाही दिलेलं का
हो गंगे, घेऊन टाकू आपण, काही ताण नाही.
गंगे? काय चालला बा अभ्यास? 20
बाबा पैशाचा
83 बाया
बाय 30 पैशाचा हिसाब.
हिसाब लावला म्हणा. किती लागते?
नो मनी पुशे ना कोणी.
हे 480 रुपये बॉक्स.
हो 480. ही पाय, ही टाईल पाय किती छान आहे.
हे कसं चालून दिसून.
ही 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 एक नंबर टाईल आहे, एकदम क्लास दिसन.
त्याला बाथरूम पाहिजे मोठमोठे डायरेक्ट.
हां, आपलं घर चाललं 600 आणि मग
600 नाही, जास्त सांगते का? 550 का 550?
हा हा 550, पण 600 बांधकाम आहे ना आपलं, 1200 बांधकाम आहे ना वर खाली.
500.
हे पण छान आहे.
मग
किती बडे बडे बाबा हे.
5000 रुपये.
<laughs> रेट पाहूनच पळून चालला. रेट दिखने के बाद
125, 125.
होय मग.
वरती ही घ्यायची मला, ही आवडली, तिकडची नाही आवडली. याच्यात आणि तिच्यात रेटमध्ये फरक आहे म्हणून आमचा मॅन आहे हा कंजूस मॅन, कानात कान फुकतो हा.
दाजीकडे पैसे नाही आता, सगळे संपले. नो मनी लाचार कंडिशन.
ही किचन चालते बाई.
मग किचनच आहे ते.
हा किचन
मग चालते ना
बाथरूम
मग तू ते सांग,
किचनची नाही लय खोटा बोलता.
किचनच्या ह्या इकडं ह्या टाईल्स किचनच्या.
अरे यार, एकच नंबर.
कसं असेल?
नाही ते मटेरियल आलं विचारलं द्यायला.